Meen rashi 7 ते 13 एप्रिल 2025 साप्ताहिक राशीनुसार एप्रिलचा हा दुसरा आठवडा Meen राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. या आठवड्यात Meen राशीसाठी नवीन संधी आणि प्रगती असेल. या आठवड्यात ग्रहांच्या हालचालीमुळे Meen राशीचे भाग्य उजळू शकते. आठवड्याच्या राशीनुसार करिअर, व्यवसाय, आर्थिक परिस्थिती, आरोग्य आणि नातेसंबंध यासारख्या पैलूंमध्ये बदल होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊयात की या आठवड्यातील Meen राशीसाठी आठवड्याचे Rashi bhavishya कसे असणार आहे. Meen rashi 7 ते 13 एप्रिल 2025 या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला बेरोजगारांना रोजगार मिळेल. तुमच्या प्रामाणिकपणा आणि कामातील कामगिरीने तुमचे वरिष्ठ प्रभावित होऊ शकतात आणि तुम्हाला काही महत्त्वाची नवीन जबाबदारी देऊ शकतात, ज्यामुळे आठवड्याच्या मध्यात तुमच्या कार्यक्षेत्रात तुमचा प्रभाव राहील. पुनर्बांधणी योजना यशस्वी होतील. तुमच्या बौद्धिक क्षमतेला परदेशात मान्यता मिळेल. समाजात तुमचा आदर वाढेल. सरकारी यंत्रणेकडून तुम्हाला मोठा पाठिंबा मिळेल. सौंदर्य प्रसाधन उद्योगाशी संबंधित लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला आराम आणि सुविधा मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला लक्षणीय यश मिळेल. रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आठवड्याच्या सुरुवातीला आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. जुन्या अपूर्ण कामात यश मिळेल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना वरिष्ठांच्या जवळीकतेचा फायदा मिळेल. दीर्घकाळासाठी केलेली गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर ठरेल. प्रेमसंबंधात तुम्हाला भेटवस्तू मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन करार होतील. जमीन, इमारत, वाहन खरेदी विक्रीची शक्यता असेल. परदेश प्रवास फायदेशीर ठरतील. प्रवास करताना तुमच्या मौल्यवान वस्तूंची पूर्ण काळजी घ्या. प्रेमविवाहातील अडथळा दूर झाल्याने पैसे आणि दागिने इत्यादींचा फायदा होईल. Meen rashi आठवड्याच्या सुरुवातीला विरुद्ध जोडीदाराशी जवळीक वाढेल. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल. तुमचा प्रेमविवाह प्रस्ताव स्वीकारला जाईल, ज्यामुळे तुमचे पाय जमिनीवर राहणार नाहीत. आठवड्याच्या मध्यात तुम्ही आनंदाने वेडे व्हाल. कुटुंबात कोणता शुभ कार्यक्रम आयोजित केला जाईल. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा पाठिंबा आणि संगत मिळाल्याने तुम्ही भारावून जाल. परदेश प्रवासाची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला एखाद्या शुभ कार्यक्रमांचे आमंत्रण मिळेल. वैवाहिक जीवनात तिसऱ्या व्यक्तीमुळे अनावश्यक तणाव आणि संशय वाढेल. या आठवड्यात Meen राशी तुम्हाला काहीतरी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मुलांकडून पाठिंबा आणि साथ मिळेल. Meen rashi या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना अधिक मेहनत घ्यावी लागेल. कामाच्या ठिकाणी खूप धावपळ होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमचा वेळ आणि ऊर्जा योग्यरित्या व्यवस्थापित करावी लागेल, तरच तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ मिळू शकतो. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या लोकांना मोठी ऑफर मिळू शकते. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होतील. उत्पन्न वाढेल तसा खर्चही वाढेल. मालमत्तेच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा. मोठे काम करताना हितचिंतकांचा सल्ला घ्या.
या आठवड्यात प्रेमसंबंधांमध्ये सुसंगतता राहील. तुम्ही कुटुंब आणि जोडीदारासोबत संस्मरणीय क्षण घालवाल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला एक सरप्राईज गिफ्ट मिळू शकते. आरोग्य ठीक राहील. Meen rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग हा लाल असेल, तर भाग्यवान क्रमांक हा 2 असणार आहे. Meen rashi 7 ते 13 एप्रिल 2025 एप्रिलचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी खास असू शकतो. जर आपण 7 ते 13 एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर देवांचा गुरु गुरु वृषभ राशीत, मंगळ कर्क राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. याशिवाय Meen राशीत शनीसोबत शुक्र, बुध, राहू आणि सूर्य असतील. अशा स्थितीत Meen राशीतील पंचग्रही योगासह शुक्रादित्य, बुधादित्य आणि मालव्य लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहेत. ज्योतिषांच्या मते राजयोगांवर आधारित हा आठवडा Meen राशीसाठी भाग्यवान ठरू शकतो. दीर्घकाळ प्रलंबित काम पूर्ण होण्याबरोबरच संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होऊ शकते. ग्रहस्थिती पाहता या आठवड्यात Meen rashi तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी कामाचा ताणही कमी असेल. तुमचे काम कमी प्रयत्नातही पूर्ण होईल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कायदेशीर बाबींमधील अडचणींपासून तुम्हाला आराम मिळेल. आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. विद्यार्थ्यांची अभ्यासात कामगिरी उत्कृष्ट राहील. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करा. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. सोमवार आणि मंगळवार हे दिवस चांगले राहतील. प्रवास खूप शुभ राहील. बुधवारी तुम्ही सहलीला जाण्याचा प्लॅन करू शकता. Meen rashi जर तुम्हाला तुमच्या नोकरीत बदल हवा असेल तर नोकरदार लोकांबद्दल बोलायचे झाले तर आताच तुमचा निर्णय घ्या. जे व्यवसाय करत आहेत ते आज पुन्हा जुने काम सुरू करू शकतात. तुमच्या आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही खूप उत्साही असाल, परंतु तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याबद्दल तुम्हाला थोडे काळजी वाटू शकते. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा आत्मविश्वास आणि आनंद वाढवण्याचा काळ असेल. तुम्ही तुमचे विचार आणि भावना मोकळेपणाने व्यक्त करू शकाल. या आठवड्याच्या राशीनुसार मन शांत आणि सकारात्मक राहील, ज्यामुळे गोष्टी चांगल्या प्रकारे समजून घेण्यास आणि हाताळण्यास मदत होईल. कामाबद्दल बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामात यश मिळेल. शिवाय ग्रहस्थिती अशी आहे की व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा आठवडा फायदेशीर ठरेल. नवीन ग्राहक जोडले जाऊ शकतात आणि व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. वैयक्तिक आयुष्यात जे अविवाहित आहेत त्यांना कोणीतरी खास सापडेल, ज्याच्याशी ते बोलण्यास आनंदी वाटतील. जे आधीच नातेसंबंधात आहेत ते त्यांच्या जोडीदाराशी अधिक खोलवर जोडले जाऊ शकतील. विवाहित लोकांमध्ये प्रेम आणि परस्पर समज वाढेल. आरोग्य आणि ऊर्जेची पातळी चांगली राहील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त वाटेल. या आठवड्यामध्ये Meen राशीच्या लोकांनी नेहमी मोरपंख सोबत ठेवा, ते तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतील.